जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, पशुधन ऐश्वर्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे आहे ripit bridingचा. म्हणजेच की आपल्या ज्या पहिलारू कालवडी आहेत किंवा आपल्या ज्या गायी आहेत, म्हैशी आहेत, त्या वारंवार उलटणे, त्या गाभ न जाणे, तसेच त्यांची हीट जास्त दिवस राहणे किंवा कधी कधी वीस ते एकवीस दिवसात माझावरती न येता तेरा ते चौदा दिवसावरतीच माझावर येणे, त्याचबरोबर त्यांचा जो बळस आहे तो घट्ट असणे, तसेच भरपूर प्रयत्न करूनही किंवा त्यांना भरपूर वेळा सिमेंस भरल्यानंतरही किंवा लॉकचे इंजेक्शन दिल्यानंतरही आपल्या ज्या गाय म्हशी उलटणे. आता आपलं जनावर गाभण न जाण्याचं मुख्य जर कारण म्हटलं तर ते म्हणजे आहे हार्मोनल इनबॅलन्स. म्हणजे की आपल्या जे जनावरांमधील गर्भधारण करणाऱ्या पेशी आहेत त्यांचं कार्य व्यवस्थित नसणं, त्याचबरोबर विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये सिमिन एच एट या बोलसच्या साहाय्याने आपल्या ज्या जनावरांमध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्सची जी कमतरता आहे ती कशी भरून काढू शकतो हेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. सिमिन एच एट या बोलसमध्ये आपल्याला glycine chelated trace minerals, vitamin E bolus with beta carotene हे घटक बघायला मिळतात. साध्या भाषेत जर सांगायला गेलं तर या बोलसमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत ते रासायनिक प्रक्रियेद्वारे ॲमिनो ॲसिड बरोबर एकत्र केले गेलेले आहेत आणि ॲमिनो ॲसिड हे आपल्या जनावरांमध्ये एकदम स्पीडनं शोषून घेतलं जातं आणि त्यामुळे आपल्याला या बोलसचा आपली जी जनावरे वारंवार उलटतात त्यांच्यामध्ये चांगला रिझल्ट बघायला मिळतो. आणि विशेष म्हणजे आपल्याला या बोलसमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात ते चिलेटेड फॉर्ममध्ये बोलस स्वरूपात मिळतात, त्यामुळे याची जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती जशाच तशी राहते. आता या बोलसचं नाव सिमिन एच एट का आहे तर आपल्याला या बोलसमध्ये एकूण आठ प्रकारचे घटक जे आहेत ते चिलेटेड फॉर्ममध्ये दिलेले आहेत, जे की आपल्या पशूंच्या गर्भधारणेस जास्त प्रमाणात मदत करतात. आता आपण सिमेन एच एट या बोलसमध्ये असणाऱ्या घटकांविषयी माहिती घेऊया. या बोलसमध्ये आपल्याला झिंक मिळतं, copper, cobalt, iodine, chromium, manganese, vitamin E आणि बीटा कॅरोटीन हे घटक बघायला मिळतात. आणि यातील विशेष घटक म्हटलं तर तो आहे बीटा कॅरोटीन. बीटा कॅरोटीनच्या कमतरतेमुळे काय होतं तर ज्या आपल्या गायी आहेत किंवा म्हैस आहेत त्यांचा जो माजाचा कधी कधी काय करतात ते माज करतात आणि माज केल्यानंतर कधी कधी तो नेक्स्ट माज आहे तो एकवीस दिवसांनी न येता चाळीस दिवसांनी साठ दिवसांनी येतो. त्याचबरोबर जर आपली जनावरे माजावर जरी आली तर त्यांचा जो माज आहे तो माजाचा पिरियड जास्त दिवस राहतो. तसेच आपल्या पहिलारू पाड्यांमध्ये जर बीटा कॅरोटीनची जर कमतरता असेल तर त्यांच्या पिशवीची जी वाढ आहे ती एकदम हळूहळू होते. आणि या सर्व कारणांमुळेच आपल्या जो पशूंचा कन्झप्शन रेट आहे म्हणजे जी गर्भधारण क्षमता आहे ती एकदम कमी राहते. आता आपण सिमिन एच एट या बोलसचा वापर नेमका कुठे कुठे करू शकतो तर समजा आपली एक गाय आहे आणि तिचा वासरू काढताना त्रास झालेला आहे, त्याचबरोबर तिचा प्लासेंटा पडलेला नाही आहे आणि म्हणजेच तिची वर पडलेली नाही आणि ती डॉक्टरांकडून आपण काढून घेतलेली आहे, तर अशामध्ये तिचे जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन असतात ते डॅमेज झालेले असतात.
तर त्या ऑर्गन्सची रिकव्हरी करण्याचं काम आपण या बोलसच्या साह्याने करू शकतो आणि त्यांची रिप्रोडक्टिव्हिटी ही पहिल्यासारखी करू शकतो. त्याचबरोबर समजा आपली दोन ते तीन वेताची गाय आहे किंवा म्हैस आहे, ती वारंवार माजाव येत आहे, पण बऱ्याच वेळेला हे आहे म्हणजे सिमेस भरल्यानंतरही ती जर गाभ जात नसेल तर अशामध्ये सुद्धा आपण या बोलसचा कोर्स करू शकतो. तसेच समजा जे आपल्या पहिलारू पाड्या आहेत त्यांच्या पिशवीची वाढ योग्य झालेली नाही किंवा त्यांच्या पिशवीची वाढ चांगली झालेली आहे, पण त्यांना ए आय केल्यानंतर म्हणजे सिमेन्स भरल्यानंतर त्या बरोबर एकवीस दिवसांनी रिपीट येत आहेत, तर अशामध्ये सुद्धा आपण या सिमिन एच एट बोलसचा वापर करून त्यांची जी गर्भधारण क्षमता म्हणजे त्यांचा जो कंजप्शन रेट आहे तो वाढवू शकतो. तसेच ज्या गायी म्हशींची इस्ट्रस सायकल इनबॅलन्स झाली आहे म्हणजे त्या गायी म्हशी आठ ते नऊ दिवसातच माझावरती येतात, तर अशामध्ये सुद्धा आपण त्यांची इस्ट्रस सायकल ही बॅलन्स करण्यासाठी सिमिन एच एट या बोलसचा वापर करू शकतो. थोडक्यात सांगायला गेलं तर आपण या सिमिन एच एट या बोलसच्या वापराने आपल्या ज्या गायी म्हशी आहेत त्यांच्यातील जी गर्भधारण क्षमता म्हणजे जो कंजप्शन रेट आहे तो वाढवू शकतो आणि जे आपलं आर्थिक नुकसान होत आहे ते टाळू शकतो. आता या बोलसचा प्रॉपर डोस कसा आहे ते आपण पाहणार आहोत. सिमिन एच एट या बोलसच्या बॉक्समध्ये आपल्याला एकूण तीन स्ट्रीप बघायला मिळतात. त्या प्रत्येकी एका स्ट्रीपमध्ये एकूण सात बोलस असतात, म्हणजेच की एकूण आपल्याला एकवीस गोळ्या मिळतात. आणि जर आपल्याला आपल्या गायीमध्ये किंवा म्हशीमध्ये जर बेस्ट रिझल्ट हवा असेल तर आपण रोज एक बोलस याप्रमाणे आपण आपल्या पशूंना एकवीस दिवसापर्यंत म्हणजे एकवीस बोलस देऊ शकतो आणि आपल्या जनावरांमधील कंझप्शन रेट वाढवून आपल्याला एक चांगला रिझल्ट मिळवू शकतो. तसेच समजा जर आपल्या एखाद्या जनावरांमध्ये जास्त प्रॉब्लेम असेल किंवा आपली पहिलारू पाड्या आहे आणि तिच्या जर पिशवीची ग्रोथ चांगली नसेल तर अशामध्ये आपण याचा डबल डोस देऊ शकतो. म्हणजे एकवीस दिवसाऐवजी आपण बेचाळीस दिवसापर्यंत याचा वापर करून आपल्या जनावरांचा जो कंझप्शन म्हणजे जो गर्भधारण क्षमता आहे ती वाढवू शकतो. आणि या बोलसचा जो वापर आहे आपण तो सिमेंट्स भरण्याच्या आधीही करू शकतो आणि सिमेंट्स भरल्यानंतरही करू शकतो. दोन्हीमध्ये आपल्याला या बोलसचा चांगला रिझल्ट बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला सिमिन एच एट या बोलसविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुमच्या मनात याविषयी काय शंका असतील, काय प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच जे आपले पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या या पशुधन ऐश्वर्या या मराठमोळ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.